नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्याचे आमदार धनंजय मुंडे यांची संपत्ती किती आहे. आता बीड जिल्हा म्हटलं की मुंडे कुटुंब डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. मग ते गोपीनाथ मुंडे असो की त्यांचे पुतणे धनंजय मुंडे असो. आणि आता चाललेल्या राजकीय घडामोडीमध्ये धनंजय मुंडे हे खूप फेमस आहेत. सध्या आता त्यांच्याकडे मंत्रिपद सुद्धा आहे. तर त्यांची जंगम मालमत्ता आणि स्थावर मालमत्ता किती आहे? धनंजय मुंडे यांनी चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी परळी विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. या दरम्यान दाखल केलेल्या शपथपत्रावर संपत्तीची माहिती नमूद करण्यात आली होती. यानुसार धनंजय मुंडे यांच्या संपत्तीत गेल्या पाच वर्षांमध्ये दुपटीने वाढ झाली आहे. निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आलेल्या शपथपत्रातून ही माहिती समोर आली आहे. आता त्यांची अगदी वैयक्तिक माहिती सुद्धा जाणून घेऊयात. त्यांचे संपूर्ण नाव धनंजय पंडितराव मुंडे असे आहे. ते ज्या पक्षातून निवडून आले तो पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट. त्यांचा संपूर्ण पत्ता हा मुक्काम नाथराव पोस्ट कौठळी, तालुका परळी आणि जिल्हा बीड. त्यांच्या पत्नीचे नाव हे राजश्री धनंजय मुंडे असं आहे. त्यांचा मतदारसंघ परळी दोनशे तेहतीस आहे. त्यांचा व्यवसाय त्यांनी शेती असा दाखवलेला आहे व पत्नीचाही व्यवसाय त्यांनी शेती दाखवला. तसेच त्यांचे शिक्षण सिम्बायोसिस कॉलेज पुणे येथून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये बी एस एल शिक्षण घेतले. तसेच त्यांच्या गुन्ह्यांबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्यावर चार गुन्हे दाखल आहेत. आता ही झाली वैयक्तिक माहिती. तर आता पाहूयात त्यांच्याकडे असणारी जंगम मालमत्ता किती आहे. तर त्यांच्याकडे रोख रक्कम ही सात लाख चाळीस हजार रुपये एवढी आहे. तर त्यांच्या पत्नीकडे सहा लाख दहा हजार रुपये एवढी रोख रक्कम आहे. आता ही झाली त्यांनी फॉर्म भरत असताना सादर केलेली माहिती. तर धनंजय मुंडे यांच्या नावे एक कोटी ब्याण्णव लाख रुपयांचे शेअर्स आहेत. तसेच त्यांच्या पत्नीच्या नावे बेचाळीस लाख पासष्ट हजार रुपयांचे शेअर्स आहेत. त्यानंतर आपण पाहूयात त्यांच्याजवळ असलेले सोने किती आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे एकशे नव्वद ग्रॅम इतके सोने आहे. त्यांची किंमत सात लाख तीन हजार रुपये एवढं सोनं आहे. तर त्यांच्या पत्नीजवळ तेवीस लाख बासष्ट हजार रुपयांचं सोनं आहे. काही विमा सुद्धा आहेत. यामध्ये धनंजय मुंडे यांनी तेहतीस लाख पासष्ट हजार रुपयांची गुंतवणूक केली होती. त्यांच्या पत्नीच्या नावे सात लाख शहात्तर हजार रुपयांचा विमा आहे. आता जाणून घेऊ धनंजय मुंडे यांच्या वाहनांबद्दल. धनंजय मुंडे यांच्याकडे पंधरा कोटींची वाहने आहेत. त्यांची पंचवीस लाख रुपयांची मर्सिडीज बेन्झ कंपनीची गाडी आहे. एक टू व्हीलर रॉयल एनफिल्ड नावाची ही सुद्धा त्यांच्याकडे आहे. या सर्वांची एकूण किंमत ही पंधरा कोटी पंचावन्न लाख रुपये इतकी आहे. तसेच त्यांच्या पत्नीच्या नावेही काही वाहनं आहेत. त्यामध्ये एक स्कॉर्पिओ कार, एक टाटा कंपनीची कार आणि त्यांची एकूण किंमत ही एकतीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये इतकी आहे. तसेच टाकळीमध्ये काही निवासी इमारत सुद्धा आहेत. या सर्वांची एकूण गोळा बेरीज केल्यानंतर चालू बाजार मूल्यानुसार त्यांची अंदाजे रक्कम ही चौदा कोटी ब्याण्णव लाख रुपये इतकी आहे. तसेच चालू बाजारानुसार हे बारा कोटी अकरा लाख रुपयांची रक्कम ही त्यांना वारसा प्राप्त संपत्ती आहे. तसेच काही स्थानावर मालमत्ता सुद्धा आहे. त्यांची किंमत सहा कोटी दोन लाख इतकी आहे. सोबतच धनंजय मुंडे यांच्यावरती कर्ज सुद्धा आहे. यांच्यावर वैयक्तिक सत्याहत्तर लाख रुपये इतके कर्ज आहे.
धनंजय मुंडे यांची ही संपत्ती दोन हजार चोवीस ला निवडणूक आयोगातील पत्रानुसार दिलेली आहे. आता ही जी माहिती आहे ही उमेदवाराने त्याच्या प्रतिज्ञापत्रकानुसार सादर केली होती. दरम्यान मुंडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्याकडे असलेल्या संपत्तीचे विवरण केले होते. यामध्ये त्रेपन्न पॉईंट ऐंशी कोटी रुपयांची संपत्ती आहे. विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांच्या संपत्तीत गेल्या पाच वर्षामध्ये दुपटीने वाढ झाल्याची माहिती समोर येते. निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आलेल्या शपथपत्रानुसार धनंजय मुंडे यांच्याकडे दोन हजार एकोणावीस मध्ये तेवीस कोटी रुपयांची संपत्ती होती. तसेच दोन हजार चोवीस मध्ये त्यांची शपथपत्रात त्रेपन्न पॉईंट ऐंशी कोटी रुपयांची संपत्ती दाखवण्यात आली. आता पाच वर्षामध्ये मुंडेंची संपत्ती ही एकतीस कोटी रुपयांची वाढ झाल्याची दिसून येत आहे. आता एखाद्या आमदाराची पाच वर्षात संपत्ती डायरेक्ट दुप्पट होते. खरंच शपथपत्रानुसार धनंजय मुंडे यांची संपत्ती एवढीच आहे का? आणि आता धनंजय मुंडे यांचा इन्कम सोर्स कोणकोणते आहेत हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच आगळ्या वेगळ्या माहितीसाठी आम्हाला सबस्क्राईब नक्की करा.